प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय। जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव, हर हर महादेव। हर हर महादेव आवाज सुटला, मुघलांच्या कपाळाला घाम फुटला, मावळ्यांच्या उठल्या तलवारी, मुघल पलती माघारी. राजे राजे राजे, तुम्ही अजून दहा वर्ष जगला असता ना तर मुघलांनी सुद्धा भगवाच फडकविला असता, तर मुघलांनी सुद्धा भगवाच फडकविला असता. अशा या राजाचं गुणगान करण्यासाठी मी नव्या सुखदेव होईल शिवरायांची कन्या. रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता, रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता. अरे विचारा त्या सह्याद्रीला आणि सागर तळींना, माझा शिवबा कोण होता, माझा शिवबा कोण होता. तलवारी तर सर्वांच्याच हातात होत्या, ताकद तर सर्वांच्याच मनगटात होती, पण स्वराज्य स्थापन करण्याची इच्छा फक्त आणि फक्त माझ्या शिवबाच्या हृदयात होती, माझ्या शिवबाच्या हृदयात होती. शिवजन्मापूर्वी एका सरदाराचा हत्ती उधळला म्हणून एक प्रसंग झाला. त्या हत्तीला शांत करण्यासाठी दोन तुकडासन तयार झाल्या. एक होती जाधवांची तर दुसरी होती भोसल्यांची. जाधवांचे नेतृत्व करत होते दत्ताजी जाधव आणि भोसल्यांचे नेतृत्व करत होते संभाजी भोसले, मासाहेबांचे दीर, आणि दत्ताजी भोस दत्ताजी जाधव मासाहेबांचे बंधू होते, बरं का. हत्ती राहिला बाजूला आणि संभाजी भोसलेंकडून दत्ताजी जाधवांवर वार झाला. दत्ताजी मारले गेले. त्यांचा बदला घेण्यासाठी लखुजी जाधव पुढे आले. संभाजी देखील मारले गेले. त्यानंतर काही कारणासाठी युद्ध थांबला. जाधवांची माणसं चालली होती दत्ताजींचं प्रेत घेऊन आणि भोसल्यांची माणसं चालली होती संभाजी भोसल्यांचं प्रेत घेऊन. जाधवांची माणसं रडत होती दत्ताजी जाधव मेले म्हणून आणि भोसल्यांची माणसं रडत होती संभाजी भोसले मेले म्हणून. मासाहेबांनी रडायचं कोणासाठी? अरे आपलीच माणसं आपल्याच माणसाचं रक्त घेतायत हे मासाहेबांना काही बरं वाटलं नाही. मासाहेब रडत होत्या कोणासाठी माहितीये? अख्ख्या महाराष्ट्रासाठी. मासाहेबांना ते काही बरं वाटलं नाही. मासाहेब रडत रडत शिवाई देवीच्या मंदिरात गेल्या. ए शिवाई देवी, ए शिवाई देवी, गोरगरिबांचं राज्य येण्यासाठी, दीनदलितांचं राज्य येण्यासाठी, बहुजनांचं राज्य येण्यासाठी, मराठ्यांचं राज्य येण्यासाठी मला एक पुत्र दे. दगडालाही पाझर फुटला, वाराही शांत झाला आणि सन एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी गडावर शिवबांचा जन्म झाला.
पुत्र जिजाऊंना झाला, पुत्र शहाजींना झाला, पुत्र महाराष्ट्राला झाला, पुत्र मातीला झाला. पण छत्रपती शिवाजी महाराज जन्म येण्यापूर्वी काय परिस्थिती असेल हो? काय असेल? पाच सुलतानी सत्ता या महाराष्ट्राच्या उरावर थया थया नाचत होत्या. मंदिराच्या मंदिरात लुटली जात होती, आई बहिणींच्या अब्रू लुटली जात होती. घोड्यांच्या टापांचा आवाज ऐकताच सारी जनता पळून जायची. आणि अशा परिस्थितीत शिवबांचा जन्म झाला होता. मग ते महाराष्ट्राची जनता बोलू लागली, अरे किसी के कोख से पाप पैदा होता है, अरे किसी के कोख से सांप पैदा होता है, अरे किसी के कोख से पाप पैदा होता है, अरे किसी के कोख से सांप पैदा होता है, मगर मेरी जिजाऊ ऐसी माँ थी, उसके कोख से बापों का बाप शिवबा पैदा हुआ था, शिवबा पैदा हुआ था. मग काय परिवर्तन केलं या बापाच्या बापानं? काय केलं? शिवबा लहान असे, दरबारात खेळत असे. काही सरदार असे होते की ती बायकांचा नाच पाहत असे. बाळराजांना काही कळत नसे. बाळराजे सुद्धा पडद्याच्या मागून त्यांचा नाच पाहत असे. हे एका दासीने पाहिले की बाळराजे चोरून पाहतात. हे एका दासीने पाहिले. ती दासी पळत पळत मासाहेबांकडे गेली. मासाहेब, मासाहेब, आपले बाळराजे चोरून चोरून बायकांचा नाच पाहत आहेत. मासाहेबांना राग आवरला गेला नाही. मासाहेबांच्या नाकपुड्या लाल झाल्या. मासाहेब तशाच राग करत करत शिवबांजवळ गेल्या व म्हणाल्या, शिवबा, शिवबा, तुला बाया नाचवणारा नाही, बाया वाचवणारा शिवबा होत आहे, बाया वाचवणारा शिवबा होत आहे. थोर तुमचे कर्म जिजाऊ, उपकार कधी ना फिटणार, चंद्र सूर्य राईपर्यंत नाव तुमचे ना मिटणार. शाहिस्ता खान सर्वांना माहिती, शाहिस्ता खानाची बोटं छाटली ही सुद्धा सर्वांना माहिती, पण या पलीकडचा इतिहास किती लोकांना माहिती हो? किती लोकांना माहिती आहे? जेव्हा शाहिस्ता खानाची बोटं छाटली तेव्हा शाहिस्ता खान इकडे तिकडे पळू लागला आणि तेव्हा त्याची बहीण त्याच्याकडे गेली आणि म्हणाली, हुजूर गजब हो गया, वो नराधम शिवा मेरे छोटी बेटी को उठा कर ले गया. तेव्हा औरंगजेब काय म्हणाला? औरंगजेब म्हणाला, चुप कर पगली, ए चुप कर पगली, तुम चुप कर, ए सिवा किसी की उंगलियां काट सकता है, ए सिवा किसी का गर्दन मार सकता है, फिर ये सिवा किसी औरत लड़की पर हाथ नहीं डाल सकता, हाथ नहीं डाल सकता. बघा ना किती विश्वास आहे हो राजांवर. जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचे निधन झाले, जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचे निधन झालं तेव्हा सखे मुस्ताईद खान त्यांच्या मृत्यूची बातमी घेऊन औरंगजेबाकडे निघाला. त्याला वाटलं औरंगजेबाला ही बातमी दिला तो खूप खुश होईल. ते धावत धावत निघाले, औरंगजेबाकडे गेले, म्हणाले आज खुश खुश खबर है. तेव्हा तो म्हणाला, क्या हुआ? गया. कोण गया? वो सिवा, सिवा हुजूर, सिवा नरकात गया, असं म्हणाला. औरंगजेब शांतपणे उठला व त्याची नमाज पडायची चटई खाली अंतरली, त्यावर गुडघे टेकून बसला आणि नमाज पडून झाल्यावर त्याने हात वर केले. ए अल्लाह, ए अल्लाह, तेरे जन्नत के दरवाजे खुले रखना, मेरा एक बंदा तेरे पास आ रहा है, मेरा एक बंदा तेरे पास आ रहा है, मेरा एक बंदा तेरे पास आ रहा है. परमेश्वरा, तुझ्या स्वर्गाची दारं उघडी ठेव, तुझा सर्व उत्तम पुत्र तुझ्याकडे येतोय. आपण महाराजांइतकं तर नाही, पण महाराजांचं थोडं तरी ज्ञान घ्यावं असं मला वाटतंय. विजेसारखी तलवार चालून गेला. अहो, विजेसारखी तलवार चालून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थानाला हरवून गेला, वाघ नखे आणि अफजल खानाचा कोथळा फाडून गेला, मूठभर मावळ्यांना घेऊन हजारो शैतानांना नडून गेला. स्वर्गात गेल्यावर देवांनी ज्याला झुकून मुजरा केला, असा एक मर्द मराठा माझा शिवबा होऊन गेला, असा एक मर्द मराठा माझा शिवबा होऊन गेला. आता घोषणा इतक्या जोरदार झाल्या पाहिजेत की सगळ्यांच्या अंगातले रक्त सळसळायलाच पाहिजे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव. धन्यवाद.